लोकसभेचा निकाल जाहीर झाला. काही पक्षाला आनंद तर काही पक्षाला दुःख झाले. परंतु यामध्ये विशेष म्हणजे ज्या पक्षाच्या खासदारांचा पराभव झाला त्यांचं कोणीही कौतुक केलं नाही. परंतु महाराष्ट्रातील sharad pawar यांनी आपल्या खासदारांचा पराभव झाला म्हणून त्यांचा जाहीर सत्कार केला. निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज खासदारांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांच्या पक्षाने त्यांना विचारलंही नाही. परंतु sharad pawar यांनी त्यांच्या गटातील पराभव झालेल्या खासदारांचा आदरपूर्वक सन्मान केला आणि त्या सर्व खासदारांना प्रोत्साहनही दिले. प्रत्येक पक्षाने ज्या खासदारांचा पराभव झाला त्या खासदारांचा sharad pawar यांनी जसा सत्कार केला त्यांचाही सत्कार करायला हवा होता.
ठिकाणी जे लढले, विजयी झाले त्यांचा सन्मान आपण केला, पण जे लढले आणि प्रत्येकाला नडले अशा उमेदवारांचा आपण इथं सन्मान करतोय. आणि यासाठी सुरुवातीला सन्माननीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचा सन्मान स्वतः पवार साहेबांनी करावा, कारण एक ऐतिहासिक लढा सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये या दोनही उमेदवारांनी दिलेला आहे. आणि यासाठी मी सन्माननीय पद्मविभूषण आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांना विनंती करते, ज्यांनी ऐतिहासिक लढा या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातलं हे सरकार यावं यासाठी तळमळीनं पुन्हा एकदा सर्वसामान्यांची सेवा बजावण्यासाठी आपलं योगदान दिलं, असे आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचा सन्मान करावा. एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण त्यांच्याही या लढ्यासाठी देऊया. आणि यानंतर रावेतचे आपल्या पक्षाचे लोकप्रिय असे उमेदवार असणारे आदरणीय पाटील साहेब यांचाही यथोचित सन्मान सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आपल्या हस्ते या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करते. रावेतचे आपल्या पक्षाचे सन्माननीय उमेदवार पाटील साहेब यांचाही यथोचित सन्मान या प्रसंगी आपण या ठिकाणी करतोय. सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते, ज्यांनी आपल्या पक्षाच्या माध्यमातून प्रत्येकाशी लढा दिला आणि सर्वसामान्यांचं सरकार पुन्हा एकदा यावं याची तळमळ घेऊन आपला हा लढा आणि ऐतिहासिक असा लढा दिला, अशांचा सन्मान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतजी पाटील साहेब आणि सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या शुभ हस्ते आपण इथे करतोय. मी मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करते.